कधी नको एवढं आवरायचं.
तर आता आम्ही हळदी कुंकू करतोय.
12 वाजेपर्यंत.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर आज महालक्ष्मींचा आपला ज्या गौरी गणपती आहे त्यांचा आज शेवटचा दिवस आहे, म्हणजे आज हळदी कुंकू आहे. तर मला इतक्या ठिकाणचं आमंत्रण आलेलं आहे, तर काही शक्य एवढं जाणं होत नाही मला. म्हणजे अक्षरशः ना सोमेश्वर त्या साईडला खूप लांबून लांबून असे आमंत्रण आलेले आहे, पण एवढं शक्य नाही एवढं जाणं. तर जिथं जिथं आता मी जवळ जाऊ शकते तर म्हटलं तिथे जाऊ, चला आपण आज दर्शन घेऊ. आज खूप ठिकाणी मला सवासणी म्हणून पण सांगितलं होतं, पण तिथे मी एकच ठिकाणी गेली, कारण की नाही पॉसिबल होत सगळीकडे मी जाणार. आणि म्हटलं चला असं हळदी कुंकाला मग संध्याकाळी सगळ्यांकडे जाऊ म्हटलं. म्हणजे आई माझ्या जवळच्या मैत्रिणी आहे, ओळखीच्या ताई आहे, अश्विन ताईंना तुम्ही बघितलं याच्या अगोदर, त्या ताईंकडे पण खूप छान गौरी गणपती बसतात. तर आता आम्ही तिथे चाललेली आहे. सीमा आहे माझ्यासोबत, माझी मैत्रीण, तर तिलाही तिथे आमंत्रण आहे. म्हटलं चला आपण दोघी जोडीने जाऊ छानपैकी. मी आता गणपती बाप्पाची आरती केली आहे. तर हे पण पंढरपूरला गेलेले आहे आईंना घेऊन. तर आईंची खूप इच्छा होती का मला पंढरपूरला जायचं होतं असं, तर मग हे म्हणे मीच तुला घेऊन जातो. तर त्यांचाही ब्लॉग त्यांनी टाकलेला आहे, तोही बघा तुम्ही, खूप छान आहे त्यांचा. तर छान त्यांचेही दर्शन झालं. तर आता काही नाही, माझी आरती वगैरे सगळं झाली, मी साईनी करून घेतली. तर आता साईला क्लासला जायचं, तो पण गेला. तर आता मी छानसं साड्या मी तुम्ही बघितल्यास, मी महालक्ष्मी साड्या घेतल्या होत्या दोन, तर मी त्या घेतल्या. काही ओटीचं सगळं सामान आहे आपलं ते घेतलं. आणि आता मी निघते आणि मी पुढे दाखवते. मी आता फर्स्ट टाइम म्हणजे फर्स्ट कोणाकडे जाते किंवा काय तिथे कसं आहे मी ते तुम्हाला दाखवतेच. तर भेटू आपण परत. तर माझी मैत्रीण आहे संगीता ते ताई, तर तिच्या घरी आज महालक्ष्मी आहे, तर मी तिच्याकडे आलेली आहे आता. तर ही आहे ती. हां, तर हे बघा किती सुंदर तिच्या गौरी गणपती आहे. तर छानसं तिने डेकोरेशन आज वटवृक्षाचं केलेलं आहे.
लेकिन पापा को प्राइस बताने के पहले 1100 का एक्स्ट्रा 30% ऑफ
मी पहिल्यांदा ताईकडेच आली.
फिर मिंत्रा पे ऐसा सॉलिड प्राइस मिला, अब पापा को नो।
हा,
कधी नको एवढं आवरायचं.
तर आता आम्ही हळदी कुंकू करतोय.
12 वाजेपर्यंत. हा चालेल. हा हा.
ते आता मस्त अशी बँगल्स बघताना असं कर, हात थोडासा वर कर, असं बघ. हा,
नमस्कार, तुझा जाऊ दे का?
अरे शिंदेकडे नाही असं.
मग साथीदारला घे, साथीदारला मी टाकली पत्रिका.
मोरया.
तर आता मी आता दुसऱ्या ठिकाणी चालले, तुम्हाला दाखवते.
आता इकडे बघ, अशी उभी.
तर यांना तुम्ही पाहिलंच याच्या अगोदर. <laughs> तर हे बघा ताईच्या इकडे छान, इकडे पण छान मस्त गौरी गणपती बसले आहे बघा. किती सुंदर असं डेकोरेशन केलंय, एकदम छान मस्त साड्या नेसवलेल्या आहे. इथे ना अश्विनीताईंनी कॅम्प पण ठेवलेला होता. तर इथे आता सगळं नाश्ता वगैरे ठेवलंय. तर इथे ना त्यांच्या शेजारी एक सभागृह आहे. तर हे बघा इथे छान आहे, काही फंक्शन असले किंवा काय असले इथे पाहुणे वगैरे येतात त्यांचे. आम्ही आता नाश्ता करणार आहोत. तर फ्रेंड आहे सुमित्रा, तिच्याकडे आज छान यांच्याकडे महालक्ष्मी बसली आहे. तर आता मी तिथे आलेली आहे. तर हे बघा किती सुंदर असं डेकोरेशन केलंय त्यांनी महादेवांचं. हे बघा
छान केलं.
खूप छान. माझी मैत्रीण आहे सीमा, तिच्या नणंदबाई आहे, त्यांच्याकडे पण आलोय आम्ही आज दर्शनाला.
येऊ या तुम्ही, या तुम्ही पण या.
हो हो. तिला सांगा विद्याला.
जी अश्विन अर्चनाताई, तर ह्या अर्चनाताई आहे. तर आता त्यांच्याकडे आलेली मी आहे हळदी कुंकाला. तेव्हा सुंदर असं डेकोरेशन केलं त्यांच्या इथे पण, खूप छान. तर हे तुम्ही बघत असाल, हे बघा सगळे मोत्यांचं हँडवर्क केलेलं आहे त्यांनी. अर्चनाताई आहे, त्यांची दीदी आहे, ती करते हे सर्व. हे सगळं मोत्यांचं किती सुंदर सुंदर केलेलं आहे. आणि तुम्हाला 2-3 ठिकाणी दिसेल पण इथे बनवलेलं आहे. तर ते कलशला पण किती सुंदर बनवलंय. आणि इथे पण हा माझी मैत्रीण आहे मेघा, तर तिची भावजई आहे, तिच्याकडे बसलेले आहे. करतोय.
तर मी आत्ताच घरी आली आहे. तुम्ही बघितलंच, खूप ठिकाणी मी आज जाऊन आले, तरी मी 2-3 ठिकाणी गेली नाही. एक प्रीतीताई आहे, एक आमच्या सोसायटीमध्येच राहायच्या ताई, इथे जवळच राहता, पण आता खूप टाईम होऊन गेला, तर 10 वाजून गेले होते. तर मी घरी आले, हेही घरी आले. तो मग मी सांगितलंच, हे बाहेर गेले होते पंढरपूरला आईंना घेऊन. तर प्लीज यांचाही ब्लॉग बघा, ते आता उद्या टाकणारच आहे छान. आणि काय नाही, आज खूप सुंदर असं दर्शन झालं आमचं. माझं म्हणजे सगळीकडे मी गेली, मी आणि सीमा सोबतच होतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.